आज तर माझ्या हातामध्ये काही नाहीये, माझे हात रिकामे आहेत.
maharashtra मध्ये अशा चुत्या लोकांना स्थान नाहीये. सगळे अवलाद.
10:45 वाजता बिचाऱ्यांनी भाकरी झाली आणि लय गोड मटण खायला घातलं. बाबा, कधी आयुष्यात विसरणार नाही.
तर तो पेंगुइन सारखा आवाज असल्यामुळे करणार काय अध्यक्ष महोदय?
कस काय वाटतंय? गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय?
व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला MAHA PRAPANCH तर्फे सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, सुरुवातीला तुम्ही जो व्हिडिओ बघितलात ना, तो करमणुकीसाठी नव्हता, तर काही गोष्टी तुमच्या सतत स्मरणात राहाव्यात म्हणून होता आणि ह्या गोष्टी खरंच लक्षात ठेवा, विसरू नका. खरं तर आता हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आम्हाला असं वाटलं होतं की 2 मिनिटांसाठी मौन धारण करावं आणि दुःख प्रकट करावं. आपल्याकडे कसं आहे, एखादा व्यक्ती जर निवर्तला, जसं निधन झालं, तर आपण आपला शोक व्यक्त करण्यासाठी त्या व्यक्तीच्या सन्मानार्थ 2 मिनिटांचं मौन पाळत असतो. आम्हालाही वाटलं की आज 2 मिनिटांचं मौन पाळावं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल कदाचित की हे मौन पाळण्याची गरज काय? अहो, rahul gandhi गेले ना, rahul gandhi मेले. विश्वास बसत नाही का तुम्हाला? थांबा, याआधी साऊथच्या एका नेत्याने असंच भाषण केलं होतं की rahul gandhi ने देश के लिए जान दे दी है, आणि आता मल्लिकार्जुन खरगे बोललेले आहे. बघायचं तुम्हाला, बघा हा व्हिडिओ.
हमने तो देश को आजादी दिलाने के लिए लड़ा, खून बहाया, देश को एकता रखने के लिए rahul gandhi जी अपना जान दिए.
रुको जरा, सबर करो.
उनके शरीर के टुकड़े टुकड़े हो गए.
मामोतरा महावीर बावला.
गाड़ी स्टार्ट कर.
हमने तो देश को आजादी दिलाने के लिए लड़ा, खून बहाया, देश को एकता रखने के लिए rahul gandhi जी अपना जान दिए.
रुको जरा, सबर करो.
उनके शरीर के टुकड़े टुकड़े हो गए.
मामोतरा महावीर बावला.
गाड़ी स्टार्ट कर.
बघा काय बोलले खरगे, rahul gandhi देशासाठी शहीद झाले, त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे झालेत. अरे मग हे जे फिरतंय ते काय राहुल गांधीचं भूत फिरतंय का? मध्यंतरी bharat जोडो यात्रा दरम्यान एका पत्रकाराने राहुल गांधींना एक प्रश्न विचारला होता. त्याचं उत्तर देत असताना rahul gandhi असं बोललेले आहेत की वो rahul gandhi अब नहीं रहा, वो खत्म हो गया. आप समझ रहे हो बात को? समझ रहे हो आप? समझ नहीं रहे हो? देखो, उसको समझ में आ रहा है. rahul gandhi या अगोदर स्वतः सुद्धा बोललाय की हो, मी मेलोय, आणि आता खरगे बोलून गेले rahul gandhi यांच्या शरीराचे तुकडे तुकडे झाले. मित्रांनो, आता सांगा, 2 मिनिटाचं मौन पाळावं की नाही? अजिबात गरज नाहीये. यांना काय सगळे सन्मान देता? देशद्रोही येथे नॅशनल हेराल्ड केसमध्ये जामिनावर बाहेर फिरतायत.
हिंदूंना हे हिंसक म्हणतात. हिंदू पोरं मंदिरामध्ये लाईन मारायला जातात, कोळी छेडायला जातात, हे जे विचार. शर्टावर जानवं घालून हा स्वतःला दत्तात्रय गोत्र असलेला ब्राह्मण बनवतो. कानफटात वाजवावं याच्या एक. नेहरूंनी लिहून ठेवलं होतं का रे ब्राह्मणांमध्ये कोणी दत्तात्रय गोत्र असतं म्हणून गुरुबोगणीकडचा? हा बिंडोक आहे, पण हा देशासाठी खूप विघातक आहे साहेब. त्याचं कारण सांगतो. हा जेव्हा जेव्हा देशाबाहेर गेलाय ना, देशामध्ये काहीतरी विघातक घडलेले आहे. पहलगाम घटनेआधी सुद्धा हा अमेरिकेमध्ये होता. होय, हे सत्य आहे. हा जेव्हा जेव्हा देशाबाहेर गेलाय, देशात काहीतरी घडलेलं आहे. पहलगाम आधी हा अमेरिकेत होता, लक्षात घ्या. बरं, आता खरगे जसं म्हणते आहे की rahul gandhi मेले, विचार करा जर हे खरंच खरं झालं की rahul gandhi जर खरंच मेले तर काय होईल? देशाचं भलं होईल. त्याचं कारण आहे, हा माणूस रोज उठून जाती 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 करतोय. जिथे जाईल तिथे तुझी जात काय, तुझी जात काय, तुझी जात काय. त्या आम्ही हिंदुत्वासाठी, हिंदू लोकांना एकत्र करण्यासाठी जीवाचं रान करत आहोत, तिकडे हेच नेते लोक जाती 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 करत हिंदूंना जातीपातीमध्ये विभागत आहे. पाप आहे. पण आपल्या लोकांच्या लक्षात येत नाही ही गोष्ट. दुर्दैव आहे, असो हरकत नाही. आम्ही आमचे प्रयत्न सोडणार नाही. हिंदुत्वासाठी आम्ही नेहमीच अग्रेसर राहणार आहोत. हा एखाद्या ड्रायव्हरला भेटला, हा विचारतो तुझी जाती काय. हा एखाद्या कॉलेजमध्ये गेला, तिथल्या विद्यार्थ्यांना विचारतो तुझी जाती काय. मूर्खासारखी भाषणं करतो की तुम्ही खूप शिकलात, ऑर्थोपेडिक्सचे सर्जन जरी झालात तरी तुम्हाला सर्जरी करण्याची परमिशन नाही आहे. अरे अशी कशी परमिशन नाही? सनद घेतली आहे माणसानं, डॉक्टर. हा काहीही बोलतो माणूस आणि माथी माथी भडकवण्याचं काम करतो तरुणांची. विशेष करून आपल्याकडे काय आहे, अशिक्षित वर्ग जो आहे ना, तो अशिक्षित वर्ग याच्या ह्या भूलथापांना लगेच बळी पडतो आणि म्हणूनच ह्या दळभद्र्यांना अजूनही मतदान होत आहे मित्रांनो. हा इतरांची जाती विचारत असतो, मात्र याला जर याची जाती विचारली तर राग येतो काँग्रेसच्या कार्यपुत्र्यांना, चाटुकारांना. राहुल गांधींबद्दल तुम्ही असं कसं बोलू शकता? राहुल गांधींची जात विचारण्याचा तुम्हाला अधिकार काय? अरे जात सांग ना तुझी. बरं चल, जात जात सोड, तुला धर्म सांग अगोदर. चल धर्म सांग. तू असं करतोस, असं करतोस की असं करतो, क्लिअर कर ना. दर्ग्यामध्ये जातो, असा उभा राहतो, नमाज संपली की असं करतो. तिची बहीण मंगळसूत्र आणि क्रॉस एक साथ घालते गळ्यामध्ये. दर रविवारी यांच्याकडे एक पादरी येतो आणि हे प्रेयरला उभे राहतात घरामध्ये. सुब्रमण्यम स्वामींनी मोठा खुलासा केलेला आहे या बाबतीमधला. ड्रगिस्ट माणूस, ड्रगच्या केसमध्ये, छिनालीच्या केसमध्ये अमेरिकेमध्ये अडकलेला होता. वाजपेयी नसते तर आज तिकडे चढत बसला असता हा. वाजपेयींची सगळ्यात मोठी चूक ही आयुष्यात, ती कशाला सोडवता याला. इथे येऊन हा जाती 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 करत बसलेला आहे. हिंदूंमध्ये फूट पाडण्याचं मोठं षडयंत्र सुरू आहे यांचं. हे लक्षात येत नाहीये का कोणाच्या? येत आहे लक्षात, अनेकांच्या लक्षात येत आहे. मात्र हीच री कोण ओढायला आता maharashtra मध्ये? विजय वडेट्टीवार. ते जाती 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 करत सुटलेले. मनोज जरांगे जाती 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 जाती, सगळीकडे जात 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 सुरू झालं. ह्यामध्ये नुकसान कोणाचं व्हायलं तर हिंदूंचं व्हायलं. त्याचं कारण असं आहे, nagpur आत जी दंगल घडलीच आहे ती जात बघून दगडफेक झालेली नाहीये. पहलगाममध्ये जात बघून नाही मारले तर धर्म बघून मारलेलं आहे. लक्षात घ्या, मूळ मुद्दा, मुख्य मुद्दा हा आहे. rahul gandhi जर मेला तर खूप मोठे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील देशाचे, पण भाजपचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होईल, त्यांचा स्टार प्रचारक मरेल ना हो. हो, जेव्हा जेव्हा या माणसानं थोबाड उचकटलेला आहे तेव्हा तेव्हा भारतीय जनता पक्ष मोठ्या मताधिक्याने जिंकलेला आहे. हे तर उगीच आता अपवाद सोडा 2024च्या लोकसभा निवडणुकीचं. हे खटाखट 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 8,500 रुपये आम्ही तुम्हाला देणार म्हणून लोकांनी मतदान केलं, पण एकही पत्रकार त्याच्यात याच्यात दम नव्हता पिछवाड्यात की त्याने प्रश्न करावा राहुल गांधीला की अरे एकीकडे तू म्हणतो की देशावर इतकं कर्ज आहे, देशावर तितकं कर्ज आहे, देशाचा GDP घसरला आणि हे घसरलं, रुपया घसरला आणि तसं घसरला, तर अशा परिस्थितीमध्ये तू प्रत्येक महिलेच्या अकाउंटवर 8,500 रुपये खटाखट खटाखट कसे टाकणार आहेस, कुठून आणणार हा पैसा? हा प्रश्न त्या बावळटला कुठल्याही मूर्ख पत्रकाराने अजिबातच विचारला नाही. ही अवस्था आहे आपल्या देशातल्या पत्रकारितेची. गडभदई. हे सत्य आपण नाकारू शकत नाही. आता rahul gandhi हा खरंच जावा अशी पण अनेकांची इच्छा. विचार करा मित्रांनो, एक सत्य आपल्यापासून लपवण्यात आलेलं आहे. हे सत्य असं आहे, sonia gandhi लग्न करून bharatात आल्या, संजय गांधी याच्या हातात सगळी कमान होती. एमर्जन्सी कोणी आणली? संजय गांधींनी आणली, खापर इंदिराचं फुटलेलं आहे. नसबंदी कोणी केली? संजयने केली, खापर इंदिराचं फुटलं. ठीक आहे. आता पुढे जाऊन जेव्हा संजय गेला, इंदिरा गेल्या, तेव्हा राजीव गांधी बनले पंतप्रधान. पंतप्रधान बनल्यानंतर देशभरामध्ये राजीव गांधी जिथे जिथे गेले तिथे तिथे सोनिया त्यांच्या सोबत होती, अँटोनियो मायनो सोबत होती. मग नेमका श्रीलंका दौऱ्यावेळी sonia gandhi कुठं होत्या?
याचा तपास कोणी केलाय का? त्या दरम्यान sonia gandhi यांचे कोणाकोणाशी काय काय फोन कॉल्स झालेले आहेत? अंतर्गत माहिती अशी आहे की हा एका व्यापक कटाचा, षडयंत्राचा भाग आहे. पण यावर कुणी बोलायलाच तयार नाही. बरं, आता बोलतील की पुरावे काढा, तुम्ही पुरावे टाका तुम्ही. अरे बाबा हो, त्यांच्या हातात किती अमर्याद सत्ता होती, यांनी सगळे पुरावे खाऊन टाकले. म्हणूनच आम्ही वारंवार म्हणत आहोत, सुकन्या देवी प्रकरण समजून घ्या, मग कळेल rahul gandhi किती नीच आणि हलकट आहे. अनेकांनी आम्हाला सांगितलेलं आहे की सर सुकन्या देवी प्रकरण सांगा सांगा सांगा, तर चला सुकन्या देवी प्रकरण सुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही 100% सांगतो, हरकत नाही. ऐकूनच घ्या सुकन्या देवी प्रकरण काय आहे, म्हणजे हे लोक किती नीच नालायक आहेत आणि पुरावे नष्ट करण्यामध्ये यांचा हात कोणी धरू शकत नाही हे सुद्धा सिद्ध होईल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. तुम्हाला जर वाटलं तर <laughs> खरगेंनी ज्या राहुल गांधीला मारून टाकलं <laughs> त्याच्याबद्दल श्रद्धांजली म्हणून दोन जोडे नक्की मारा कमेंटमध्ये, कारण सन्मानपूर्वक श्रद्धांजली देण्याची लायकी आणि पात्रता ह्या लोकांची आहे. दोन जोडे हाना श्रद्धांजलीसाठी आहेत त्या, कारण खरगेंनी मारलंय, आपल्याला काय करायचं नाही का? मारू द्या, खरगेंनी मारून टाकला rahul gandhi, आपण जोडे उभार श्रद्धांजली अर्पित करू, शाब्दिक जोडे मारून मारा. चला सुरुवात करा, कमेंट बॉक्स तुमचा वाट बघतोय. जाता जाता विनंती आहे, बघा प्रपंच परिवाराच्या सगळ्या योजना सुंब आहे. आपण फील्डवर्कवर होतो त्यामुळे अनेकांशी संपर्क करू शकत नव्हतो, मात्र अनेकांशी प्रत्यक्ष संपर्क करत होतो, प्रत्यक्ष चर्चा करत होतो, प्रत्यक्ष मदत पोहोचवली जात होती. ही सगळे डिटेल्स तुमच्या पुढे येणार आहे, त्यामुळे शंका मनामध्ये आणू नका. आपण रोजच्या रोज इथून पुढे अपडेट्स देत चालूया, आपण रोजच्या रोज आपण मेसेजेसला उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. अनेकदा होतं असं की ऑफिसमध्ये कोणी नसतं, आम्ही अचानक काही कामं येतात, आम्हाला बाहेर पडावं लागतं. हरकत नाही, आपण यंत्रणा वाढवूया, पण ही यंत्रणा वाढवण्यासाठी, संसाधनं वाढवण्यासाठी आपल्याकडे तेवढं पाठबळ असणं पण गरजेचं आहे. म्हणूनच विनंती आहे, वारंवार आम्ही विनंती करत आहोत की तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार, यथायोग्य यथाशक्ती तुम्हाला जे सहकार्य निधी आणि सन्मान निधी पाठवता येत असेल तो नक्की पाठवा. तुम्हाला त्याचा ट्रॅक रेकॉर्ड मिळणार, त्याच्या पावत्या सुद्धा मिळणार, तुम्हाला व्यवस्थित मिळणार. आणि अगदी शंका घेऊ नका. आपल्याला जास्तीत जास्त लोकांची मदत करायची आहे आपल्याच परिवाराच्या, कारण इतर लोकांची मदत करण्यासाठी अनेक जण आहेत, अनेक NGOs आहेत, सरकार आहे. आपल्या परिवारासाठी, तुमच्यासाठी, आमच्यासाठी कोण उभं आहे तर आपला परिवारच उभा आहे. म्हणून म्हणतो जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवार वाढवण्यासाठी, बळकट करण्यासाठी मदत करा. Google Pay number, PhonePe number तुम्हाला देण्यात आलेले आहे, दिसलेले आहेत, डिस्प्ले केलेले आहे. ज्यांना डायरेक्ट RTGS करून बँक ट्रान्सफर करायचे यांच्यासाठी Bank Details या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेले आहेत, एकदा चेक करून घ्या.
जास्तीत जास्त प्रमाणात सहकार्य करा, परिवार वाढवा आणि आपल्याच हिंदू माता बंधू बहिणी यांच्या अडीअडचणीला धावून येत या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत आहे, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात कमेंट्स करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.